सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
गावाचे सौंदर्य फुलून दिसण्याकरिता सामाजिक कार्यकर्त्या सतीश मराठे यांनी स्वखर्चातून स्वच्छता मोहीम राबविली आहे. समाजात सकारात्मक बदल घडविण्यासाठी कटिबद्ध असलेला, सहानुभूतीपूर्ण, दयाळू आणि मदतीचा हात देणारा बाळापूर गावातील सामाजिक कार्यकर्ता सतीश मराठे यांनी स्वखर्चातून धुळे तालुक्यातील बाळापूर उपनगरात स्वच्छता मोहीम राबविली आहे. नदी नाले परिसर तसेच रहदारीस अडथळे निर्माण होणारे झाडे, झुडपे, गवत त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून काढून घेतलंय. त्यामुळे बाळापूर नगरीच्या सौंदर्यात अधिक भर पडत आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचं गावकऱ्यांच्या वतीने कौतुक देखील केले जात आहे. सतीश मराठे हे सुशिक्षित तरुण असून गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य विनायक मराठे यांचे चिरंजीव आहे. त्यांचाच वारसा पुढे नेत सामाजिक कार्यकर्ते सतीश मराठे वंचित, दुर्लक्षित, सर्वसामान्य व गोरगरिबांच्या मदतीला धावून येत आहे. बाळापूर गावचे सौंदर्य फुलून दिसून यावे याकरिता त्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून स्वखर्चातून स्वच्छता मोहीम राबवली आहे.
बाळापूर सार्वजनिक महिला शौचालय या ठिकाणी नदी किनारी बऱ्याच दिवसापासून झाडे झुडपे वाढलेले होते आणि महिलांना शौचालयाला जाण्यास अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे आपले गावाचे सतीश भाऊ मराठे यांनी या ठिकाणी आम्हाला जे सी बी लावून सर्व स्वच्छता करून दिली.
सामाजिक कार्यकर्ता.
तर हे खूप मोठं काम आहे आणि त्यांचं आदर्श घेऊन अनेक लोकांनी पुढे येऊन सहकार्य करावं आणि गावाची स्वच्छता करून घ्यावी. अनेक ठिकाणी अनेक शौचालय असतील किंवा काही स्वच्छतेचे कामं असतील ते सतीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.